नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी Nagesh Holkar. तर आजचा आपला विषय आहे जीवन. ईश्वराने दिलेले हे जीवन सुंदरमय, रंगमय आहे. या सुंदर जीवनाचा आस्वाद ज्याला घेता आला त्याचं जीवन सुखमय झालेलं आहे. ईश्वराने मानवाला दिलेले हे जीवन एक देणगीच होय आणि हे मानवी जीवन इतर सर्व सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. सजी सर्व सजीवांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि म्हणून माणसाला या सुंदर जीवनाचा आस्वाद घेता आला पाहिजे. दुःख आणि सुख यांची सांगड घाला. दुःख आले म्हणून निराश होऊ नका, नाराज होऊ नका, या कोपऱ्यात बसून रडू नका, तर दुःखातच सुख असते. तसेच अपयश आले म्हणून हिंमत हारू नका, या अपयश आले म्हणून रडत बसू नका, कारण अपयशातच यश असते. म्हणून दुःख, अपयश, संकट यावर हिमतीने, धाडसाने मात करा आणि संकट, अपयश आणि दुःख यात मात करण्यास तुम्ही विजयी झाला तर तुमचं जीवन सुखी होईल, रंगमय होईल, आनंद आनंदमय होईल. कारण चालता चालता ठेच लागतेच. ठेच लागली म्हणून का आपण पुढे चालणं थांबवत नसतो, तर पुढे चालत असतो आणि तिथून पुढे आपण सावध होतो. चालताना आपण पुन्हा ठेच लागणार नाही याची दक्षता घेतो. तसंच जीवन आहे. दुःख आले म्हणून रडत न बसता रडत न बसता या गाऱ्हाणे न गाता, या देवाशी कंप्लेन न करता त्या दुःखावर मात करणे, विजय मिळवणे हे तुमचं कर्तव्य आहे, शहाणपण आहे यात. म्हणून दुःख आले, संकट आले या अपयश आले म्हणून रडत बसू नका. तर ईश्वराने दिलेल्या जीवनाचा अर्थ अगाध आहे. जीवन म्हणजेच सुख दुःख यांची सांगड घालणे होय, संकट आणि अपयश याच्यावर विजय मिळवणे होय. जर तुम्हाला सतत सुख मिळत गेलं तर तुम तुम्हाला तेवढी मजा येणार नाही. तुम्ही सतत सुखी राहिला या तुम्हाला यशच मिळत गेलं तर तुम्हाला त्या यशाच्या या त्या सुखाचा अर्थ समजणार नाही. म्हणून आणि तुम्ही गोंधळून जासाल आणि त्यात वाहून जासाल. म्हणून दुःखा सुखाबरोबरच दुःखही पाहिजेच आणि यशाबरोबरच अपयशही पाहिजेच. म्हणून अपयश आले या संकट आले या दुःख आले म्हणून रडत न बसता तर पुन्हा जोमाने पुन्हा जोमाने त्याशी लढा देणे हे तुमचं काम आहे. आता काय काय जण दुःख आले म्हणून नाराज होतात, दुःखी होतात आणि काय काय जणांतर एवढा एवढा मनस्ताप होतो की त्यांचं काम झालं नाही किंवा त्यांना काही इच्छा पूर्ण झाली नाही किंवा त्यांना पैसे भेटले नाही तर एवढा मनस्ताप होतो आणि रागही येतो आणि ते चिडचिडेपणा करतात. परंतु एखाद्या आज तुमचं काम झालं नाही की हे असं थोडंच आहे की उद्या होणार नाही. आता आज झालं नाही तर उद्या तर होईलच ना. तर मग तुम्ही आजच झालं नाही, माझं एकदाच काम झालं नाही तर हिंमत का हरता? पुन्हा प्रयत्न करा. अरे प्रयत्नातच परमेश्वर असतो. प्रयत्न करत राहणं तुमचं काम आहे. ईश्वराने माणसाला बुद्धी दिलेली आहे, माणसाला वाचा दिलेली आहे, माणसाला दृष्टी दिलेली आहे आणि माणसाला पाय दिलेले आहेत, हात दिलेले आहेत. तुम्ही का कमजोर नाहीत, तुम्ही काय अशक्त नाहीत, तुम्ही सबळ आहात, तुम्ही मजबूत आहात आणि तुम्ही सामर्थ्यवान आहात, बलवान आहात, बुद्धिवान आहात. म्हणून तुम्ही एकदा जर अपयश आले म्हणून रडत का बसता? पुन्हा प्रयत्न करा आणि प्रयत्नावर प्रयत्न करा. यश तुमच्या पाठीमागं लागेल, यश तुमच्यावर धावून येईल, तुमच्यासोबत धावून येईल. म्हणून हिंमत हरू नये या रडत बसू नये, तर पुन्हा जोमाने प्रयत्न करावा. आता निसर्गातील असे बरेचसे प्राणी असतात, त्यांच्याकडे बघा. मुंगी मुंगी राहू द्या, मुंगी सामना करत करत जाते, तसेच तिची शिस्त राहते मुंगीला आणि तसंच तिला किती अडथळे येतात तरी ती सामना करत करत पुढे जाते. तसेच निसर्गातील असे बरेचसे सजीव आहेत की ते संकटाचा सामना करत करत पुढे जातात. त्यांना काय माणसासारखी बुद्धी नसते, माणसासारखी वाचा नसते, तरी ते संकटाचा सामना करत करत पुढे जातात आणि त्यात विजयी होतात. म्हणून बुद्धी नाही, वाचा नाही, तरी ते प्राणी एवढे सामर्थ्यवान आहेत, एवढे परिपक्व आहेत आणि एवढे ज्ञानीसुद्धा आहेत. म्हणून माणूस का नाही? मग माणसाने हिंमत का हरावी? एखाद्या गोष्टीवरून हिंमत का हरावी? का घरी रडत बसावे? तर त्याने पुन्हा जोमाने प्रयत्न करावे. जीवनाचा अर्थ समजून घ्या. जीवन काय हे जीवन काय हे साधा खेळ नाही, कारण जीवनाचा अर्थ अगाध आहे.
अगाध आहे. म्हणून ज्याला या जीवनाचा अर्थ कळाला त्याचं जीवन सुखी झालेलं आहे. आणि पैसा, धन, संपत्ती, मोह, लोभ, मत्सर याच्यापेक्षा कितीतरी श्रेष्ठ जीवन आहे. म्हणून या जीवनाचा अर्थ समजून घ्या आणि तसंच जीवनाचा अर्थ समजून घ्या आणि त्याचा मतितार्थ समजून घ्या आणि आणि तुम्ही जीवनाशी लढा द्या आणि रंगमय आनंदमय जीवन जगा. एखादे संकट आले म्हणून, एखादे दुःख आले म्हणून हिंमत हरू नका, कारण हसत खेळत जीवन जगा. दुःख जरी आले तरी हसत खेळत त्यास सामना करा. कारण जर तुम्हाला दुःख आले आणि तुम्ही रडत बसाल तर पुढे काय होणार आहे का? उलट तुमची तब्येत खराब होईल, तुमचं आरोग्य धोक्यात येईल, तुम्हाला जास्त पैसा लागेल आणि पुन्हा मग संकटच संकट येतील. आणि म्हणून मग एक दुःख जर आले तर तेव्हा जर त्या दुःखाचा सामना नेटाने केला, प्रतिकाराने केला तर तुम्हास पुन्हा काय येईल? सुख येईल. कारण जीवन हे सुख, दुःख, संकट, समस्या यांची तडजोड आहे. सुख आणि दुःखाची तडजोड म्हणजे जीवन आहे. ज्याने ज्याने संकटाशी, दुःखाशी, या समस्याशी लढा दिला, सामना केला, हिंमत हरली नाही, तो पुढे गेला, त्याची प्रगती झाली. परंतु जो एकदाच त्याला अपयश आले, एकदाच त्याला दुःख आले आणि तो त्यातच तो रडत बसला तर त्याचं जीवन हे अधोगती येते आणि त्याचे जीवन कसं अंधकारमय होते. म्हणून एकदा दुःख आले म्हणून रडत बसू नका. आता तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा एखाद्या कार्यामध्ये यश आले नसल, पुन्हा प्रयत्न करा. पुन्हा जर आले नसल तर अजून तिसऱ्यांदा प्रयत्न करा. आणि प्रयत्न करत असताना जिद्द ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, तयारी ठेवा, इच्छा ठेवा, तळमळ ठेवा आणि मनापासून ते कार्य करा आणि ईश्वरांची ईश्वरावर श्रद्धा ठेवा. आईवडिलांचा आशीर्वाद राहू द्या.
आणि ईश्वरांची साथ असेल, आईवडिलांचा आशीर्वाद असेल आणि सर्वांची साथ असेल आणि तुमचं मन निर्मळ पवित्र असेल आणि तुमच्यात विनम्रता, नम्रता, प्रामाणिकपणा वशील असेल आणि तुमच्यात कष्ट करण्याची, मेहनत करण्याची तयारी असेल, संयम असेल, धाडस असेल आणि चिकाटी असेल तर तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता आणि यशाच्या उच्च टोकावर जाऊन पोहोचू शकता. म्हणून ही दुःख आले म्हणून हिंमत हरू नका. तसेच जीवन हे रंगीबेरंगी तर आहेच, परंतु जीवन जगत असताना आपल्याकडून दुसऱ्यांना काही त्रास होऊ नये, दुसऱ्याचं काही नुकसान होऊ नये, आपली नीतिमत्ता एकदम स्वच्छ असावी, निर्मळ असावी, अंतःकरण शुद्ध असावे. आपल्याकडून दुसऱ्याला काही त्रास होणार नाही, दुसऱ्याचं नुकसान होणार नाही, तसेच कोणाच्या भावना दुखवल्या जाणार नाहीत याची काळजी घेणे आवश्यक आहे. कारण जीवन काय तुमच्या एकट्याचं नाही, तर जीवन सर्वांचं आहे. म्हणून दुसऱ्यांचा हक्क, अधिकार न घेता किंवा न हिसकावून घेता त्यांनासुद्धा मान सन्मानाने जगू द्या. तुम्हीसुद्धा मान सन्मानाने जगा, तुम्हीसुद्धा आनंदाने जगा आणि त्यांनासुद्धा आनंदाने जगू द्या. कारण जीवन हे सर्वांचं आहे. ही जी सृष्टी आहे, ही ईश्वराने निर्माण केलेली जी सजीव सृष्टी आहे, त्या सर्वांचं हे जीवन आहे. सर्वांना दिलेले जीवन हे आनंदमय, रंगमय आहे. सर्वांना सर्वांचा अधिकार आहे जीवन जगण्याचा आणि सर्वांचा हक्क आहे पाहिजे ते मिळवण्याचा आणि सर्वांना स्वतंत्र आहे. कारण ईश्वराने सर्वांना स्वतंत्र दिलेलं आहे, सर्वांना ज्याचे त्याचे हक्क दिलेले आहेत आणि सर्वांनाच बुद्धी दिलेली आहे, त्याप्रमाणे त्यांना जगू द्या. हां, तुम्ही तुमच्या तुमच्यात जेवढं सामर्थ्य आहे, तुमच्यात तेवढी जेवढी बुद्धी आहे, तुमच्यात जेवढी शक्ती आहे, त्या बुद्धीच्या जोरावर, सामर्थ्याच्या जोरावर आणि तुमच्या कष्टाच्या जोरावर, मेहनतीच्या जोरावर तुम्ही हवे ते मिळवू शकता. याला तुम्ही कोणी तुम्हाला कोणी रोखणार नाही, कोणी काही करणार नाही. परंतु दुसऱ्याला इजा पोहोचू नका. तुम तुमच्या प्रामाणिकपणाने, इमानदारीने, नम्रतेने, विनम्रतेने आणि तुमच्या कष्टाने, मेहनतीने पाहिजे ते मिळू शकता, पाहिजे ते मिळू शकता. परंतु याला तुम्ही दुसऱ्यास इजा होऊ नये, त्रास होऊ नये, दुसऱ्याच्या भावना दुखू नये, दुसऱ्याचे जीवन बिघडू नये आणि आपल्यामुळं दुसऱ्याला दुःख होऊ नये, दुसऱ्यावर संकट येऊ नये याची काळजी घेणं मात्र आवश्यक आहे. आता लोभ, हाव, मत्सर या गोष्टी फार वाईट आहेत. कोणत्याही गोष्टीत अतिरेक करणे या अति करणे म्हणजे जीवन नष्ट करणे होय. म्हणून लोभ असावा, परंतु अतिलोभ असू नये. मोठेपणा असावा स्वतःबद्दल, परंतु अहंकार असू नये, म्हणजे अति अहंकार असू नये. असा अहंकार असू नये की मी हे करू शकतो पण दुसरं कोणीही करू शकत नाही, मी एवढा श्रीमंत आहे, दुसरे सगळे गरीब आहेत, अशी कनिष्ठ भावना, तुच्छ भावना असू नये. माणस माणसाचं मन निर्मळ असावं, पवित्र असावं, मोठेपणा असावा स्वतःचा, देशाचा, आईवडिलांचा आणि इतर लोकांचाही. जो स्वतःलाच श्रेष्ठ समजतो आणि दुसऱ्याला कनिष्ठ समजतो त्याचे जीवन कधीही सुखमय होत नाही आणि तो कधी श्रेष्ठ नसतो. जो स्वतःलाही ज्याला स्वतःलाही अभिमान स्वतःचाही अभिमान वाटतो आणि दुसऱ्याचाही वाटतो, दुसऱ्याला तो श्रेष्ठ समजतो आणि दुसऱ्याबद्दलही त्याला काळजी चिंता असते आणि दुसऱ्याचाही तो मान सन्मान ठेवतो आणि दुसऱ्यासोबतही चांगलं वागतो, ज्याला दुसऱ्याबद्दलही मोठेपणा वाटतो, आपल्या देशाबद्दल मोठेपणा वाटतो, सर्व आपण राहतो त्या जागेबद्दल मोठेपणा वाटतो, अभिमान वाटतो आणि त्या सर्वांबद्दल त्याला प्रेम आहे प्रेम आहे आणि आपलं कर्तव्य तो इमानीने प्रामाणिकपणाने पार पाडतो, तोच खरा माणूस होय. कारण माणूस म्हणजेच माणुसकी, आणि म्हणून तोच खरा माणूस होय आणि तोच खरा शहाणा आणि तोच खरा भारताचा नागरिक होय आणि तोच ईश्वरांचा अंश होय आणि तोच खरा, त्याचंच जीवन सुखमय, रंगमय, आनंदमय होतं. म्हणून जीवन जगत असताना काही गोष्टीची दखल घेणे आवश्यक असते. म्हणजे दुसऱ्याला त्रास होऊ नये, दुसऱ्याच्या भावना दुसऱ्याच्या भावना दुखवू नये, आपल्यामुळे दुसऱ्याचे जीवन धोक्यात येऊ नये, तसेच आपल्यामुळे दुसऱ्याच्या दुसऱ्यावर संकट येऊ नये, तसेच दुसऱ्याला दुसऱ्याच्या जीवनावर संकट कोसळू नये याची काळजी घेणे आवश्यक आहे. आणि जीवन जगत असताना दुसऱ्यालाही आनंदमय करणे, दुसऱ्याचे जीवन आनंदी बनवणे ही माणसाचं कर्तव्य आहे. आता माणसाला प्रिय आहे तो पैसा, प्रिय आहे ती धनसंपत्ती, प्रिय आहे तो खजिना. परंतु पैसा, धन, संपत्ती, खजिना या गोष्टीने सुख मिळत नाही, या गोष्टीने आनंद मिळत नाही, या गोष्टीमुळे जीवन रंगमय बनत नाही, प्रेम मिळत नाही. तर या गोष्टीमुळे मिळतं काय? या गोष्टीमुळे दुःख मिळतं, चिंता लागते, काळजी लागते, तसेच लोभ वाढतो, मत्सर वाढतो, वासना वाढते, अहंकार वाढतो, मनुष्य रागीट चिडचिडा होतो आणि क्रूर होतो. म्हणून त्याचा प्रेम पैसा, धन, संपत्ती, खजिना यावर असू नये. त्याचं प्रेम माणुसकीवर असावे. त्याचं प्रेम त्याचं प्रेम देवावर असावं. त्याचं प्रेम निसर्गावर असावं. त्याचं प्रेम चांगल्या माणसावर असावं. त्याचं प्रेम आपल्या आईवडिलावर असावं. त्याचं प्रेम पशु पक्षी पक्षी याच्यावर असावं. त्याचं प्रेम सर्वांवरच असावं आणि पैशावरच त्याचं प्रेम असू नये. हां, तुम्हाला जीवन जगण्यासाठी काही गोष्टीची गरज आहे. अन्न, वस्त्र, निवारा, पैशाची गरज आहे. कारण आज मानवानंच पैसा बनलेला आहे, पण मानवालाच पैशाची गरज आहे. मानवच काही यंत्र बनलेले आहेत, पण मानवाला त्याची गरज आहे. परंतु तुम्हाला जीवन जगत असताना पैशाची गरज लागते, म्हणून तुम्ही स्वतः कष्टाने कमवा. कोणाचा लबाडू नका, कोणाला त्रास होईल असं वागू नका. तुमची नीतिमत्ता चांगली ठेवा, विचार चांगले ठेवा, मन साफ ठेवा, दुसऱ्यांची चिंता असू द्या. आणि म्हणून जीवन जगत असताना दुसऱ्याचे जीवन धोक्यात येणार नाही, दुसऱ्यांना काही त्रास होणार नाही असे वागा. ईश्वरावर नितांत श्रद्धा ठेवा. ईश्वर आहे तर आपण आहे. आणि सर्वांवर जे महान पुरुष झाले, जे वीर स्त्रिया झाल्या, ज्या महान पुरुष झाले, त्यांचे स्मरण ठेवा. त्यांचा त्यांचे स्मरण ठेवा आणि त्यांचे विचार ठेवा आणि त्यांच्याप्रमाणे वागा. ते कसे वा होते, त्यांनी देशासाठी काय काय केले नाही, त्यांचे विचार ठेवा. संतांचे, महान वीरांचे, महान स्त्रियांचे त्यांचे स्मरण ठेवा, त्यांना विसरू नका आणि त्यांचे विचार घ्या आणि त्याच्याप्रमाणे वागण्याचा थोडा तरी प्रयत्न करा. पूर्ण तर नाही, पण थोडा तरी प्रयत्न करा. म्हणून क्रूर वागू नका, प्रेमळ वागा. दया तुमच्यात असू द्या, नम्रता असू द्या, सहिष्णुता असू द्या, संयम असू द्या आणि चांगले गुणसुद्धा तुमच्यात येऊ द्या. भारताचे तुम्ही योग्य, लायक, प्रामाणिक नागरिक बना आणि ईश्वराचे आवडते बना, आईवडिलांचे आवडते बना, शेजाऱ्यांचे आवडते बना, देशाचे आवडते बना. म्हणून तुम्ही देवाने दिलेले हे जीवन आनंदमय, रंगमय जगा. दुःख, संकट, अपयश आले म्हणून मागे फिरू नका. पुन्हा जोमाने प्रयत्न करा आणि आनंदाने जीवन जगा. अशा प्रकारे जीवन या बाबतीत आपण थोडक्यात माहिती बघितली आणि हे जीवन ईश्वराची देणगी आहे, म्हणून या देणगीचा योग्य ते उपयोग करा आणि नाराज दुःखी राहू नका. तर चेहऱ्यावर तेज ठेवा, प्रसन्नता ठेवा, आनंदाने राहा. दुःख, संकट, अपयश याचा सामना करा आणि सतत दुःखी राहू नका. तुमचं आरोग्य बिघडू नका आणि दुस तुम्ही सुखी राहा, तुम्ही जगा, दुसऱ्यालाही जगू द्या, दुसऱ्यालाही सुखी ठेवा आणि सर्वांचा मान ठेवा, मान सन्मान ठेवा. आईवडिलांना दुखू नका, दुसऱ्यांना दुखू नका, शेजाऱ्यांना दुखू नका, समाजाला दुखू नका, देशाला दुखू नका, निसर्गाला दुखू नका. सर्वांसोबत प्रेमाने चांगले वागा. एवढंच यात. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या विषयी घेऊन येणार आहोत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.